डायरेक्टच बोलत जर म्हणलं तर आमदार साहेबांचे ते कार्यकर्ते होते, आमच्याच भागातील होते, त्यांच्यावर ते गुन्हे दाखल झाले नाही. परंतु ज्यांनी भाषण देखील केले नाही, ज्यांनी निषेध व्यक्त केला नाही, फक्त येऊन ते जे बसले रोडवरती त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले. म्हणजे सूडबुद्धीपोटी या ठिकाणी राजकीय लोकांनी आणि प्रशासनाने हे काही त्यामध्ये खोटे गुन्हे दाखल केले. हिंदुत्ववादी मतावर तुम्ही निवडून आले, मग जर तुम्ही हिंदुत्ववादी मतावर निवडून आले, हिंदू मुस्लिम त्यावेळेस झालं निवडणुकीपुरतं, त्यावेळेस तुम्ही निवडून आले, सगळे हिंदूंनी तुम्हाला मतदान केलं आणि मग जे गायींची कत्तल या ठिकाणी या शहरामध्ये भरमसाठ होते आणि त्यावेळेस जेव्हा आम्ही ग्राउंडवर लढतो, आमचे संगडी घेऊन, आमचे या ठिकाणी कार्यकर्ते घेऊन किंवा हिंदू धर्म अभिमानी घेऊन, त्यावेळेस जेव्हा आम्ही लढतो त्यावेळेस तुम्ही एकही फोन या ठिकाणी त्या गोरक्षकांना किंवा आमच्या ज्या गाडी पकडली आमच्यासारख्यांना किंवा तुमचा एकही कार्यकर्ता पोलीस स्टेशन लोक येत नाही. मग याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्ही सूडबुद्धी पोटीने तुम्ही जे मागं घटना घडल्या त्याचा बदला काढण्याचा प्रयत्न करत आहात.
ज्या शिऊर पोलिसांनी तुमच्या हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला त्या शिऊर पोलीस स्टेशनमध्ये एका पत्रकाराने माहिती मागितली की एकापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेले अवैधरित्या दारू विक्रीचे अथवा जुगाराचे असे किती लोक आहे किंवा गंभीर गुन्हे दाखल असलेले किती लोक आहेत, तर याबाबत पोलिसांनी त्यांना उत्तर दिलं की ही गोपनीय माहिती आहे, पत्रकारांना देता येणार नाही. आता याकडे कसं बघता तुम्ही? कारण तुमच्या भागात शिऊरचा पोलीस स्टेशन जर विषय ठरला तर यावेळेस ते अधिवेशनात देखील अवैध धंद्यांचा विषय गाजला, कसं बघता याच्याकडे? हिंदवी जनक्रांतीचे अध्यक्ष अजय पाटील साळुंके यांच्या हद्दपारीचे आदेश पारित करण्यात आले आहे. आपल्यासोबत याच विषयावर बोलण्यासाठी आज समाजसेवक तथा हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंके आहे. पाटील, काय सांगा तुम्ही, शेतकऱ्यांच्या हितात अनेक आंदोलन केले, त्यानुसार तुमच्यावर अनेक गुन्हे दाखल झाले, त्यामुळे तुमच्या हद्दपारीचे आदेश निघालेले आहे, काय सांगाल पहिली प्रतिक्रिया?
या ठिकाणी आतापर्यंत अनेक आंदोलनं आणि उपोषणं या ठिकाणी झालेले आहे. त्यामधून या ठिकाणी सूडबुद्धीपोटी सरकारला आणि प्रशासनाला, सरकारपेक्षाही प्रशासनाला त्याचा जास्त त्रास होत होता आणि त्यामुळे त्यांना जाब विचार वेळोवेळी आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी जे आंदोलन उपोषण आपण करत होतो आणि त्यामुळे त्यांना अतिशय त्रास होत होता. त्यामुळे त्यांनी अनेक गुन्हे या ठिकाणी चुकीचे देखील गुन्हे या ठिकाणी दाखल केलेले. ते गुन्हे दाखल करत असताना जर बघितला तर एक टुणकीचं उदाहरण देईल की त्या ठिकाणी आम्ही रस्ता रोको करत होतो, त्यावेळेस अनेक सामान्य लोक होते, त्याच्यानंतर आम्हीही होतो, परंतु काही राजकीय लोकांच्या जवळीक लोक त्यांच्यावर तो त्यांनी भाषणं देखील केले, त्यामध्ये निषेध व्यक्त केला, परंतु त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाही, कारण ते कोणत्या तरी एका पक्षाशी अटॅच होते. डायरेक्टच बोलत जर म्हणलं तर आमदार साहेबांचे ते कार्यकर्ते होते, आमच्याच भागातील होते, त्यांच्यावर ते गुन्हे दाखल झाले नाही. परंतु ज्यांनी भाषण देखील केले नाही, ज्यांनी निषेध व्यक्त केला नाही, फक्त येऊन ते जे बसले रोडवरती त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले. म्हणजे सूडबुद्धीपोटी या ठिकाणी राजकीय लोकांनी आणि प्रशासनाने हे काही त्यामध्ये खोटे गुन्हे दाखल केले.
तुमच्या आंदोलन, अनेक आंदोलने झाले, त्यामध्ये आमदार, तुम्ही जसं सांगितलं होतं की आमदारांच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झाले, मात्र तुम्ही मराठा आरक्षणात जेव्हा प्रश्न उद्भवला होता तेव्हा आमदारांच्या घरासमोर देखील उपोषणाला बसले होते. त्याचाच हा सूड असावा कसं वाटतं का तुम्हाला?
नाही, असू शकतो, कारण त्याचं महत्त्वाचं कारण आहे हिंदुत्ववादी मतावर तुम्ही निवडून आले. मग जर तुम्ही हिंदुत्ववादी मतावर निवडून आले, हिंदू मुस्लिम त्यावेळेस झालं निवडणुकीपुरतं, त्यावेळेस तुम्ही निवडून आले, सगळे हिंदूंनी तुम्हाला मतदान केलं आणि मग जे गायींची कत्तल या ठिकाणी या शहरामध्ये भरमसाठ होते आणि त्यावेळेस जेव्हा आम्ही ग्राउंडवर लढतो, आमचे संगडी घेऊन, आमचे या ठिकाणी कार्यकर्ते घेऊन किंवा हिंदू धर्म अभिमानी घेऊन, त्यावेळेस जेव्हा आम्ही लढतो त्यावेळेस तुम्ही एकही फोन या ठिकाणी त्या गोरक्षकांना किंवा आमच्या जेव्हा गाडी पकडली आमच्यासारख्यांना किंवा तुमचा एकही कार्यकर्ता पोलीस स्टेशन लोक येत नाही. मग याचा अर्थ काय? याचा अर्थ तुम्ही सूडबुद्धी पोटीने तुम्ही जे मागं घटना घडल्या त्याचा बदला काढण्याचा प्रयत्न करत आहात. हे उघड उघड आहे.
तुमच्या समर्थनात देखील काही तुमचे समर्थक आहेत, त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर पाण्याच्या टँकर चढत काल परवा आंदोलन केलं. यासोबतच काल मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असताना एका कार्यक्रमात देखील तुमच्या समर्थनात फलक झळकले. लोक रस्त्यावर उतरत आहे, काय सांगाल?
या ठिकाणी मी नागरिकांना एकच सांगेल, सर्वांनी या ठिकाणी शांतता धरावी, कारण की भगवान के दे घर में देर है अंधेर नाही आणि त्याच्यामुळे सत्य पराजित हो सकता है, पराजित नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी जे नागरिक आहे त्यांनी शांततेच्या मार्गाने या ठिकाणी गेलं पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी माझ्यावर, कारण मी जर खंडण्याखोर असतो, मी जर एखादा मोठा वाळू तस्कर असतो किंवा मी दारू विकणारा असतो, माझे 2 नंबरचे धंदे असते, तर या ठिकाणी कोणीही समर्थन या ठिकाणी दिलं नसतं, कारण त्यांचा अंत हा शेवटी वाईटच असतो. परंतु माझ्यावरती आतापर्यंत मला जेव्हा पैसा कमी पडला तेव्हा मी स्वतःची वडिलोपार्जित जमीन विकली ह्या लढ्यासाठी. त्यानंतर अनेक मित्रपरिवारांनी मला देणगी स्वरूपामध्ये मदत केली त्यांच्या प्रपंचातील 1 नंबरच्या पैशामधून. तेव्हा माझा हा लढा या ठिकाणी चालला. आणि तुम्ही जे माझ्यावर गुन्हे दाखल ते सर्व गुन्हे या ठिकाणी आंदोलनातील, चळवळीतील आणि उपोषणातील हे दाखल आहे. त्यामुळे मारामारीचा, हाणाहाणीचा असे कोणतेही गुन्हे दाखल नाही. आणि त्यामुळे त्या नागरिकांचा रोष या ठिकाणी व्यक्त करत आहे की एका सामाजिक कार्यकर्त्याला ज्यांनी स्वतःच्या जमिनी विकल्या, ज्यांना परिवारासह तो जो लढतो त्याला जर तुम्ही हद्दपारीचा आदेश काढता आणि त्याला हद्दपार करता, त्यामुळे नागरिकांच्या भावना या ठिकाणी तीव्र होणं हे साहजिक आहे. आणि त्याच्यामुळे त्यामधूनच हे या ठिकाणी रस्ता रोको असेल, नंतर या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयावर आंदोलन असेल, काल मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये फलक झळकवणे असेल, त्याचाच हा एक भाग आहे की ही जी राजकीय लोकांना आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना ही जी बाब पचलेली आहे या मला हद्दपार करून, परंतु ही सामान्य जनतेला ती रुजली नाही, पचली नाही आणि ती त्यांना मान्य नाही, हे याच्यातून या ठिकाणी स्पष्ट दिसत आहे.
ज्या शिऊर पोलिसांनी तुमच्या हद्दपारीचा प्रस्ताव पाठवला त्या शिऊर पोलीस स्टेशनमध्ये एका पत्रकाराने माहिती मागितली की एकापेक्षा अधिक गुन्हे दाखल असलेले अवैधरित्या दारू विक्रीचे अथवा जुगाराचे असे किती लोक आहे किंवा गंभीर गुन्हे दाखल असलेले किती लोक आहेत, तर याबाबत पोलिसांनी त्यांना उत्तर दिलं की ही गोपनीय माहिती आहे, पत्रकारांना देता येणार नाही. आता याकडे कसं बघता तुम्ही? कारण तुमच्या भागात शिवूरचा पोलीस स्टेशन जर विषय ठरला तर यावेळेस ते अधिवेशनात देखील अवैध धंद्यांचा विषय गाजला, कसं बघता याच्याकडे?
याकडे एकच म्हणावं लागेल की रक्षकच या ठिकाणी भक्षक झालेले, शेतच कुंपण खात आहे. कारण की आपण तुम्ही जे आत्ता म्हणले, मग एका समाज कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले, तुम्ही नोटीस देऊन ते प्रसिद्ध करतात, त्याला हद्दपारीचं तडीपारचं नोटीस काढतात. मग ज्यांचे 2 नंबरचे धंदे, एका तुम्ही सांगितलं पत्रकारांनी या ठिकाणी त्यांना माहिती मागवली तर ते म्हणतात की ही गोपनीय आहे. मग आता जे 2 नंबरचे धंदे करून या देशाला घातक ठरणारे, सरकारच्या तिजोरीवर ताण पडणारे असे हे जे उद्योग आहे आणि त्यामधून जर तुम्ही त्यांना त्याची माहिती जर पत्रकाराला देऊ शकत नसाल तर 100% यामध्ये जे पोलीस, जे सर्वच पोलीस असे असं म्हणणार नाही, परंतु जे कोणी असेल तर त्यांना या ठिकाणी त्यांच्याकडून हप्ते गेलेले असावे, त्यांना त्याच्याकडून पैसे गेलेले असावेत आणि त्यामुळे त्या लोकांचं या ठिकाणी पितळ झाकलेलं असावं. आता हद्दपारी नोटीस त्या लोकांना काढायला पाहिजे वास्तविक पाहता, परंतु त्यांना ती काढलं जात नाही. कारण त्यांना जर नोटीस हद्दपारीच्या केल्या, त्यांना जर जेलमध्ये टाकलं तर मग 2 नंबरचे धंदे चालणार नाही. हे तुम्ही मटका, जुगार ह्या ज्या गोष्टी, दारू वैद्य दारू विकणे, वाळू तस्करी ह्या गोष्टी चालणार नाही. त्याच्यामुळे ही जी लिंक आहे म्हणजे पोलीस स्टेशन ते मंत्रालय, आमदार असेल, त्याच्यात खासदार असेल, मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, यांच्यापर्यंत जी हप्ता सिस्टीम आहे, सर्वात जास्त पैसा कुठे भेटतो? कष्ट करून तर भेटत नाही. सर्वात जास्त पैसा करून हे 2 नंबरमध्ये भेटतो, 2 नंबरच्या धंद्यांमध्ये. आणि मग त्या लोकांचं संरक्षण करण्याची जबाबदारी यांची असते, मंत्री पोलीस स्टेशनपासून तर मंत्र्यापर्यंत. कारण त्यांना त्यांच्यापासून पैसे जात असतात आणि ते पैसे गेल्यामुळे ती गोपनीय माहिती असं सांगितलं असेल त्यांनी, त्यांचं ते उघड करू शकत नाही. त्यांची जर उघड जर केली पत्रकारांनी मानल्याप्रमाणे, तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्यांनी जर तुम्हाला माहिती दिली पत्रकारांना यांना, तर त्यांना माझ्याविषयी जाब विचारलं जाईल की मग यांना हद्दपारी कशी, या 2 नंबरवाल्याला नाही 1 नंबर माणसाला हद्दपारी कशी, असे या ठिकाणी त्यांचं षडयंत्र आहे, त्यांना हप्ते आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी ते तुम्हाला असं काही सांगू शकत नाही. त्याला एकच आहे, परत क्रांतिकारकाला जन्माला यावं लागेल आणि काहीतरी मोठं या ठिकाणी याच्यातून घडू शकतं. कारण कसं की आता अंधार खूप झाला, परत दिवा पाहिजे. परत या ठिकाणी या राष्ट्राला छत्रपती शिवराय असेल, महाराणाजी प्रताप असेल, या ठिकाणी महान क्रांतिकारक जे समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे जे क्रांतिकारक झाले भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, परत या महाराष्ट्राला या देशाला परत ती क्रांती पाहिजे असं जरी म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण जे रक्षक आहे तेच या ठिकाणी भक्षक झालेले, ते पोलीस डिपार्टमेंटपासून असेल तर राजकीय लोकांपर्यंत असेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला कुठलीही त्याची ती माहिती देऊ शकत नाही, कारण की त्यांना त्याचे हप्ते चालू आहे.
आता तुम्हाला नोटीस मिळाली का हद्दपारीची? तुम्हाला हद्दपार होण्यासाठी सांगितलंय का? कधी नोटीस मिळाली आणि किती तारखेला, म्हणजे किती दिवसात तुम्हाला हद्दपार होण्याबाबत पोलिसांनी कळवलंय?
5 तारखेला मला जे हद्दपारीची नोटीस आलेली आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी 5 तारखेला हद्दपार जी नोटीस निघाली, म्हणजे आदेश निघालेला आहे. नोटीस हे 4-5 वर्षापूर्वीच्या ठिकाणी मला दिल्या गेल्या होत्या. त्याच्या रीतसर मी या ठिकाणी त्याच्यावर म्हणणं पण या ठिकाणी मांडलं होतं की या ठिकाणी माझ्यावर सामाजिक गुन्हे आहेत. परंतु त्यानंतर या ठिकाणी त्यांनी माझं जे म्हणणं होतं ते कुठलंही या ठिकाणी ऐकून घेतलं नाही, कारण की माझ्यावर काही खोटे पण गुन्हे दाखल केलेले का ज्या समजा एक बॅनर अमित शहाचं ज्यावेळेस फाटलं गेलं होतं त्यावेळेस या ठिकाणी योगेशजी जाधव हे शिवूरचे त्यांनी तक्रार दिलेली नव्हती, तरी देखील त्यांना परस्पर फिर्यादी करून पोलिसांनी तक्रार घेतली. असे अनेक खोटे गुन्हे आहेत आणि ते खोटे गुन्हेचा आधार घेऊन या ठिकाणी मला हद्दपार केलेलं आहे. 5 तारखेला त्यांनी हद्दपार आदेश काढला आणि काल परवा मला तो तामील झाला आणि त्यानंतर या ठिकाणी आता आम्ही बीडच्या दिशेने या ठिकाणी निघालेलो आहे. आता आम्ही बीड जिल्ह्यामध्ये चाललेलो आहे. तरी आम्ही या ठिकाणी एकच सांगतो, ही हद्दपार ही चुकीची आहे आणि ही सूडबुद्ध बुद्धिपोटी या ठिकाणी केलेली आहे.
या आदेशाच्या विरोधात तुम्ही कायदेशीर लढा उभारणार आहात का?
कायदेशीर लढा या ठिकाणी मला तर उभा राहायचाच नव्हता, कारण कायदा आणि ही जी जी सुव्यवस्था आहे, मी तुम्हाला म्हटलं शेतच कुंपण खात आहे, कारण कायद्याकडेच न्याय राहिला नाही. कारण अनेक या असे प्रकरणं आहे की बळीचे बकरे अनेक लोक झालेले आहे, जे खुनं करून या ठिकाणी ज्यांनी खुनं केले वाल्मिक कराड सांगितलं तुम्ही असतील बघा, त्यांना या ठिकाणी VIP treatment या ठिकाणी जलामध्ये चालू आहे. त्यांच्या सुनावण्या लवकर होत नाही, त्यांना लवकर सजा होत नाही, मग न्याय तरी कुठं राहिला हा माझ्या समोर एक मोठा प्रश्न होता. परंतु तरी देखील आपण या भारत देशामध्ये कायद्याचं राज्य आहे, कायद्याच्या राज्यामध्ये राहतो. जर या ठिकाणी तसे जर अधिकारी असतील, समजा पोलीसमध्ये असेल, या ठिकाणी राज्यकर्त्यामध्ये काही कार्यकर्ते असतील, त्यानंतर या ठिकाणी वकिलांमध्ये इमानदार वकील असतील, त्यानंतर जजमध्ये न्यायाधीशामध्ये काही इमानदार जे न्यायाधीश असतील, ते त्यांच्याकडे जर न्याय नीती आणि धर्म जर असे शिल्लक असलेले जे लोक आहेत त्यांच्याकडे पाहून खऱ्या अर्थानं मी ही अपील या ठिकाणी दाखल केलेली आहे. तर जर अपील देखील दाखल करायची नव्हती, त्यांची कुठली अपेक्षा या ठिकाणी ठेवायला नको होती, परंतु ती जरी ठेवली तर त्यांना निश्चितच मला कायद्याचं राज्य आहे त्याच्यामुळे न्याय भेटेल, कारण इमानदार लोक देखील आजपर्यंत याच्यामध्ये आहे आणि आमचा त्यांच्यावरच या ठिकाणी विश्वास राहिलेला आहे. तर ह्या भ्रष्ट राज्यकर्त्याने भ्रष्ट या अधिकाऱ्यावर कुठला विश्वास राहिलेला नाही, त्याच्यामुळे तिकडे न्याय भेटेलच अशी शक्यता सांगता येत नाही. परंतु एक विश्वास आहे माझा, जर इमानदार या ठिकाणी जर अधिकारी असतील, ते न्यायाधीश असतील तर 100% न्याय माझ्याकडून होणार, कारण माझ्यावर ती जे गुन्हे झालेले ते या ठिकाणी कोणाचा छळ करून नव्हे तर जनतेच्या रक्षणासाठी आणि रात्रंदिवस या ठिकाणी समाजहित जोपासून या ठिकाणी ते झालेले आंदोलन उपोषणातले गुन्हे आहे. जर समजा आंदोलन आणि उपोषण करत असताना जर तो व्यक्ती गुंड प्रवृत्तीचा ठरतो तर या ठिकाणी जे महापुरुष झाले, भगतसिंग राजगुरू असेल, सुखदेव असेल, वीर जे महाराणाचे प्रताप छत्रपती शिवाजी महाराज, हे जे महान छत्रपती संभाजीराजे असतील, अहिल्याबाई होळकर असेल, सावित्रीबाई असेल, असे झाशीची राणी असेल, अशा ज्या महान क्रांतिकारक हे जे विचाराचे वीरबंदा बैरागी जे असतील, अशा अनेक नावं सांगता येतील की जे या ठिकाणी या देशासाठी बलिदान ज्यांनी दिलं आणि तुम्ही आम्ही या ठिकाणी आज सुखात आहोत स्वातंत्र्यासाठी, तर त्या लोकांचे फोटो लावण्याचे अधिकार कुठं? त्यांचाच विचार आम्ही या ठिकाणी चळवळीच्या माध्यमातून चालवतोय. त्यावेळी जे इंग्रज होते ते देशातून जात नव्हते, त्यांच्या विरोधामध्ये ते आंदोलन आणि उपोषण करायचे आणि ते करत असताना त्यांच्यावर गुन्हे व्हायचे, त्यांना डांबून ठेवलं जायचं, त्यांना हद्दपारीच्या नोटीस सावरकरांना या ठिकाणी अंदमान निकोबारला त्यावेळी जे समुद्रात पोहून गेले तिथून त्यांना ते डांबून ठेवण्यात आलेलं होतं. म्हणजे थोडक्यामध्ये मला हे सांगायचं आहे की त्या क्रांतिकारकाचा विचार जर आम्ही चालवत असू आणि जर इंग्रजांच्या काळामध्ये त्या क्रांतिकारकावर या ठिकाणी जर गुन्हे होत असतील, त्यांना डांबून ठेवले जात असेल, तर आजच्या ह्या काळामध्ये मग तुमच्यात आणि इंग्रजात काही फरक राहिला का? मग तुम्ही महापुरुषांचं नाव घेऊन या ठिकाणी हा विचार कसा चालवता, हा मोठा या ठिकाणी प्रश्न आहे. म्हणून यांना महापुरुषांचं नाव घ्यायला कुठे या ठिकाणी याचा अर्थ उरलेला नाही, यांनी ते घेऊ पण नाही. आणि जे महापुरुषांच्या नावानं आम्ही महापुरुषांचं नाव घेत असताना आम्ही नुसतं नाव घेत नाही, नुसतं त्यांचं जे चारित्र्य वाचत नाही, तर आम्ही ते जीवन जगण्याचा प्रयत्न करतो. ते इतके हालापेष्टन जगले असतील तर आम्ही थोडंफार जगलं पाहिजे, तर तो महापुरुषांचा विचार या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये टिकेल. म्हणून आम्हाला हद्दपारीची या ठिकाणी कुठली चिंता नाही. न्याय भेटेल नाही भेटेल, एक वर्षासाठी मी हद्दपार आहे. माझी बाहेर राहण्याची, माझ्या परिवाराची त्याचा सक्षम त्यांना केलेलं आहे आणि आम्ही राहू शकतो. परंतु एकच माझं या ठिकाणी म्हणणं आहे की हा महापुरुषांच्या कुठेतरी विचाराचा हा या ठिकाणी अपमान आहे.
तर हे होते अजय पाटील साळुंके. त्यांनी सांगितले की सुडाच्या भावनेतून आपल्यावर ही कारवाई झाली आहे आणि यामध्ये आमदाराचा देखील हात आहे असा आरोप देखील साळुंके यांनी केला आहे. यासोबतच शिऊर पोलिसांच्या कारभारावर देखील त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे. गौरव धामणे, मी मराठी न्यूज, वैजापूर.